नमस्कार. आणि हे आहे marathi darshan. येत्या 11 एप्रिलला महात्मा फुले यांची जयंती आहे. 11 एप्रिल 1827 या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला आणि त्यांच्या जन्मानंतरही बराच काळ पेशवाईचे अवशेष हे अवतीभोवती होते. त्यामुळे त्यांच्या अनुभवातून जे काही लिखाण पुढे आलेलं आहे त्यात पेशवाईबद्दलचा राग, संताप व्यक्त झालेला आहे. 1818 मध्ये पेशवाई गेली, पण तरी सुद्धा पुण्यातल्या ब्राह्मणांच्या मनात इतर जातीबद्दलचा तिरस्कार किंवा इतरांबद्दलचा संताप किंवा एक हीन भावना लोकांबद्दलची ती काही गेली नव्हती आणि ती पदोपदी व्यक्त झाली होती. हा एक भाग. दुसरा भाग असा की जे काही पेशवाईतले वाडे होते त्या जे सण उत्सव साजरे होत असत त्या सण उत्सवामध्ये पुण्यातल्या इतर लोकांचा सहभाग नव्हता. फक्त जे कलावंत होते, कोणत्याही जातीचे धर्माचे असो, त्यांना मात्र त्या ठिकाणी प्रवेश होता. कारण पेशवाईतल्या गणेशोत्सवावर खूप माहिती उपलब्ध आहे. त्यांच्या विलासी जीवनावर सुद्धा लेखन झालेलं आहे. पेशवाईमध्ये स्त्रियांचं जे काही स्थान होतं कसं दुय्यम होतं आणि नग्न स्त्रियांच्या ज्या स्पर्धा त्या ठिकाणी होत होत्या, तर त्या घटकंचुकीसारखे खेळ खेळले जात होते, ज्यामध्ये मुक्तपणे दुसऱ्याच्या स्त्रियांशी संबंध ठेवण्याचा एक उपक्रम त्या ठिकाणी होता. या सगळ्यावर प्रचंड लेखन झालेलं आहे, कारण तत्कालीन कागदपत्र उपलब्ध आहे. आपण पाचगणी किंवा वाईजवळ जे यांचं मेणवली नावाचं गाव आहे नाना फडणवीसाचं, तर मी त्या गावाला अनायासे गेलो होतो 2012 मध्ये. तर तिथे काही चित्र त्या वाड्यामध्ये आहेत, त्या सुद्धा नग्न स्त्रियांची चित्र आहेत, ती मी पाहिलेली आहेत. महाराष्ट्र सरकारने ती चित्र प्रसिद्ध केली आहेत. अशा तऱ्हेने स्त्रियांना एक भोगवस्तू म्हणून पाहण्याचा जो प्रकार होता तो पेशवाईत घडला आणि विशेषतः दुसऱ्या बाजीरावाच्या काळात त्याला फार मोठ्या प्रमाणात विकृत असं रूप आलं होतं. तर तो एक संताप लोकांच्या मनात होता. आता हा संताप व्यक्त होण्याचं एक निमित्त झालं 1855 मध्ये वयाच्या 25व्या वर्षी आपल्या ज्योतिबा फुल्यांनी जे तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलं. त्या तृतीय रत्न नाटकामध्ये bramhan जे छळतात, लोकांना फसवतात, त्याबद्दलची माहिती त्यांनी दिली आहे. ब्राह्मणांचे कसब या पुस्तकात आहे, इशारा ह्या पुस्तकात आहे. गुलामगिरी हा ग्रंथ 1873 मध्ये त्यांनी लिहिला आणि या गुलामगिरी ग्रंथामध्ये सुद्धा जी पुराण आहेत, हिंदूंची पुराण आहेत, त्यामध्ये कसं विकृत चित्रण केलेलं आहे बहुजन समाजातल्या दैवतांचं, किंवा एकंदरच बहुजन समाजाच्या शोषणाची व्यवस्था त्या पुराणांच्या कथांमध्ये कशी आहे, म्हणून त्यांचा धिक्कार म्हणा की निषेध हा या गुलामगिरी ग्रंथातून महात्मा ज्योतिबा फुले यांनी केला. नंतर त्यांनी काही अखंड लिहिले, तर हे अखंड साधारणतः सुरुवातीच्या काळातच लिहिले असावेत, 1855-56च्या काळात असं अभ्यासकाचं मत आहे. आणि त्यांच्यावर तुकाराम महाराजांचा प्रभाव असला होता, त्यामुळे त्यांनी अभंग हा शब्द सुरुवातीला वापरला, असे अभंग सुद्धा त्यांनी रचले आहेत. पण नंतरच्या काळात अभंग या शब्दाचा पर्याय म्हणून अखंड हा शब्द त्यांनी वापरला आणि दोन्हीकडे अभंग असो की अखंड असो, दोन्हीकडे तो छंद तोच वापरला आहे जो छंद तुकाराम महाराजांनी वापरला. तुकाराम महाराजांचं नाव जसं तुकोबा आपल्याला आढळतं, तसं ज्योतिबा हे नाव प्रसिद्ध होतं. ज्योतिबा हे एक दैवतच आहे खरं म्हटलं म्हणजे. आपण पन्हाळगडला, कोल्हापूरजवळ पन्हाळगड आहे, त्या ठिकाणी ज्योतिबाचा डोंगर आहे आणि एक मोठं बहुजन समाजातलं दैवत आहे ते, त्यावरून ते नाव ज्योतिबा फुल्यांचं घेतलं गेलं. पण बऱ्याच अभंगांमध्ये ज्योतिबांनी काही ठिकाणी ज्योतिबा शब्द वापरला असला तर काही ठिकाणी ज्योतिराम हा सुद्धा शब्द वापरला आहे. तुकाराम या शब्दावरून त्यांनी ज्योतिराम शब्द घेतलाय. अशा तऱ्हेने तुकारामांचा प्रभाव ज्योतिबा फुल्यांच्या एकंदरच व्यक्तिमत्वावर होता, लेखनावर तो आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो. ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी अनेक दैवतांच्या विरोधात लेखन केलं, जसं आता विठोबा हे महत्वाचं दैवत आहे, कारण सगळ्यांना तो सामावून घेणार आहे आणि विशिष्ट दैवताचं चित्रण त्या शिल्पातून केलं गेलं नाही. जे काही मूर्तिशिल्प आहेत विठोबाचं, त्यात तो शंकर आहे की विष्णू आहे की आणखी कोणता आहे हे नेमकं सांगता येत नाही. आज जसे काही लोक वाद करतात की तो बुद्ध आहे आणि जैनांचं म्हणणं आहे की तो नेमिनाथ आहे आणि शैव संप्रदायाचे लोक म्हणतात तो शंकर आहे आणि वैष्णव म्हणतात की तो कृष्णाचं बाळरूप म्हणजे विष्णूचं बाळरूप आहे किंवा विष्णूचा अवतार आहे. अशा अनेक संप्रदायांनी ज्या आपल्या पंढरपूरच्या विठोबाला आपला मानलं, त्या पंढरपुराला फक्त, त्या विठोबालाच फक्त महत्व द्यावं, इतर दैवतांना महत्व देऊ नये, अशा तऱ्हेचा एक प्रचार करण्यासाठी जसं संत नामदेवांनी ही आघाडी उभारली होती तुकारामांच्याही 300 वर्ष आधी, तर तीच जी परंपरा आहे ती तुकारामांनी चालू ठेवली. आणि विठोबाचं महत्व सांगताना एकटा माझा पंढरी राव, सर्व देवाहुनी देव, सगळ्या देवांचाही तो देव आहे, हे सांगण्याकरता जो अभंग तुकोबारायांनी रचला आहे त्यात त्यांनी ज्या अनेक दैवतांचा निषेध केला आहे त्यात गणपतीचाही निषेध केला आहे. गणोबा विक्राळ लाडू मोदकाचा काळ असं एक पद त्यात येतं आणि त्याच पदाचा आधार घेऊन ज्योतिबा फुले यांनी गणपती नावाचा जो अखंड अभंग लिहिला, अखंड म्हणू आपण त्याला, अभंग शब्द त्यांनी तेव्हा वापरला नाही, आधीच्या काही त्यांच्या अभंगामध्ये तो शब्द आहे. तर त्या सगळ्या त्यांच्या एकंदर लिखाणावर पुढच्या काळात काय परिणाम झाले, आजही गणपती उत्सव जेव्हा साजरा होत असतो तेव्हा लोक ज्योतिबा फुल्यांचा हा अखंड पसरत राहतात प्रसार माध्यमातून. समाज माध्यम आता खूप प्रभावी झाला आहे. म्हणजे आता जे सरकारी प्रसार माध्यम आहे ते तर ते दाखवणार नाही ते विचार, किंवा आता बहुतेक चॅनल जी आहे ती विकली गेली आहे, म्हणजे मोठ्या उद्योगपतींच्या ताब्यात ती गेली आहे, त्यातूनही ज्योतिबा फुलांचा विचार मांडला जाणार नाही. पण व्हॉट्सअप आहे, आता तर फेसबुक प्रभावी आहे, अनेक युट्यूब आहे, अनेक प्रकारचे ग्रुप आहेत, किंवा इंस्टाग्राम सारखं माध्यम आहे, अनेक माध्यम आहे. सगळे नाव मला माहीत नाही, तुम्हाला जास्त माहीत आहे. त्या सगळ्या माध्यमातून हा जो ज्योतिबा फुले यांचा अखंड आहे तो फिरवला जातो आणि त्यात त्यांनी गणपती हा कसा काही विशिष्ट लोकांचाच पक्षपाती आहे दाखवण्यात जातो. तर त्यामुळे मग गणपतीच्या विरोधात वातावरण तयार होतं. एकीकडे लोक गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात, त्याच वेळी स्वतःला पुरोगामी म्हणणारी ही माणसं गणपतीच्या विरोधातला हा महात्मा फुलेंचा अखंड फिरवत राहतात. त्यातून त्यांना कोणता आनंद मिळतो हा भाग वेगळा, कारण आपण काही पुरोगामी आहोत आणि पुढे आहोत, ज्या अर्थी ज्योतिबांनी विरोध केला त्या अर्थी आपण विरोध केला पाहिजे, अशा प्रकारच्या समजुतीत वावरणारे बरेच पुरोगामी लोक आहेत. अनेक पुरोगामी चळवळी ह्या अशा तऱ्हेने नकारात्मक झाल्या आहेत. अवतीभोवती काय घडत आहे किंवा एखाद्या दैवताचा निषेध करताना त्या दैवताचं आजचं स्थान काय आहे, याच्या आधीचं स्थान काय आहे, हे जे बदल आहे ते का झाले, कोणत्या कारणाने झाले, कोणी केले, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्याचा प्रकार आपल्याला आढळत नाही, कोणी त्या भानगडीत पडत नाही. पण यातून एक गोष्ट घडते की समाजात दुही निर्माण होते. जे गणपतीला मानतात त्यांना वाटतं ही माणसं काय कामाची, ज्या तऱ्हेने आपल्या दैवतांचा ते अपमान करतात, त्याच्या विरोधात लिहितात, याचा अर्थ हे आपले शत्रू आहेत. म्हणून ज्या पुरोगामी चळवळी वाढत नाहीत त्याची अनेक कारण आहेत, त्यातलं हे एक सुद्धा कारण आहे. तर या कारणाची चर्चा व्हावी म्हणून साधारणतः 10-12 वर्षापूर्वी मी एक लेख लिहिला होता. त्या चित्रलेखामध्ये तो प्रकाशित झाला. आता चित्रलेखा बंद होऊनही मला वाटते 5-6 वर्ष झाली आहेत. तर ह्या 7-8 वर्षापूर्वी तो लेख प्रकाशित झाला. त्याचं शीर्षक होतं महात्मा फुलेंचा गणपती. म्हणजे महात्मा फुलेंनी गणपती हा अखंड लिहिला, त्यामागची कारणं कोणती, पेशवाईमध्ये गणपतीचा उत्सव आपल्या गणेशोत्सवाचं स्वरूप कसं होतं त्याबद्दलचा लेख या पुस्तकात आहे. आणि पेशव्यांचा गणपती नावाचा, आणखी गणपतीची भानामती नावाचा एक लेख 1995-96 दरम्यान मी लिहिला होता. त्याला आता 30 वर्ष होत आहेत. तर तो लिहिण्याचं कारण असं होतं की 21 सप्टेंबर 1995 या दिवशी भारतातल्या बहुतेक गणपतीच्या मूर्तींना लोकांनी दूध पाजलं होतं आणि ते दूध का पाजलं जातं हे समजायला संध्याकाळ उजाडली आणि शास्त्रज्ञांनी ही स्पष्टीकरण संध्याकाळी दिली. तोपर्यंत करोडो लिटर दूध भारतातल्या लोकांनी गणपतीला आपल्या घरातल्या, दगडातल्या, मंदिरातल्या अनेक प्रकारच्या गणपतीच्या मूर्तींना दूध पाजलं होतं. केशाकर्षण, कॅपिलरी ॲक्शन किंवा सरफेस टेन्शन ही जी भौतिकशास्त्रातली जी काही शब्दावली आहेत जे काही सिद्धांत आहे ते सिद्धांत यामागे कारणीभूत आहे आणि ते ओघळतं त्याची कारणं ही त्या वातावरणाचा असलेला दबाव, हवेचा दबाव किंवा वातावरणाचा दबाव त्या विशिष्ट वस्तूच्या पृष्ठभागावर पडतो, त्यामुळे दूध ओघळतं. हे सांगायला अख्खा दिवस लागला. पण त्याच्या आधी दिल्लीच्या एका साधारण चांभाराने, चांभार जे खेळ ठोकतात ते जे त्यांची जागा असते, त्या लोखंडी जे वस्तू असते त्याला सुद्धा दूध पाजून दाखवलं. एका साधारण चांभाराला कळलं, पण शास्त्रज्ञांना कळायला एका दिवस का जावा लागला? तेव्हा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे होते, त्यांच्याकडे काही लोक गेले किंवा तुम्ही गणपतीला दूध पाजता का? तर गोपीनाथ मुंडे म्हणाले माझा या गोष्टीवर विश्वास नाही, अशा तऱ्हेने काही काही करता येत नाही. पण तेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी म्हणाले, त्यांच्याकडे लोक गेले पत्रकार, ते म्हणाले हो म्हणे गणपतीला दूध पाजता येते, हे मी पाहिलं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने मुख्यमंत्र्यांनी या चुकीच्या गोष्टीचं समर्थन तेव्हा केलं होतं. तेव्हा मी एक लेख लिहिला होता त्या गणपतीच्या दूध पिण्याच्या कारणावर आणि गणपतीच्या बदनामीची ही मोहीम कशी आहे, ही मोहीम केव्हापासून सुरू झाली त्याचा परिचय करून देण्याकरता गणपतीची भानामती नावाचा लेख लिहिला होता. तो लेख या पुस्तकात आम्ही समाविष्ट केलाय. 3 लेख असलेलं हे पुस्तक आहे आणि हे सनय प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलं 2 ऑक्टोबर 2020, म्हणजे 5 वर्षापूर्वी प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. म्हणजे बहुतेक लोकांपर्यंत हे पुस्तक पोहोचलं आहे. शीर्षक आहे महात्मा फुले यांचा गणपती. आता यात महात्मा फुले यांचा गणपती नावाचा जो लेख आहे तो तसा छोटा आहे, त्याचा विस्तार करता येतो किंवा मी केला होता, पण जेव्हा हे प्रकाशित करायची वेळ आली तेव्हा तो मूळ लेख काही मला मिळाला नाही. त्यामुळे मग आम्हाला जो लेख थोडक्यात मी लिहिला होता तोच या ठिकाणी मांडला. आता या लेखामध्ये एकतर अभंग आणि अखंड यात काय फरक आहे किंवा फरक नाही. अभंग हा जो शब्द आहे हा एका वृत्तासाठी वापरला गेला आहे, पण अभ्यासकांचं असं मत आहे की अभंग हा शब्द जो आला मुळात तो विठोबाच्या मूर्तीवरून आलाय. मूर्तिशास्त्रामध्ये मूर्तीचे 3 प्रकार सांगितले आहे. म्हणजे ज्या मूर्तीचा कोणताही भाग कुठेही वाकला नसेल त्या मूर्तीला अभंग मूर्ती म्हणतात. एखादी मूर्ती 2 ठिकाणी वाकली असेल तर कृष्ण 2 ठिकाणी वाकतो, काही ठिकाणी 3 ठिकाणी वाकलेला दिसतो, तर 3 ठिकाणी वाकला त्याला त्रिभंग म्हणतात. 2 ठिकाणी जी मूर्ती वाकलेली दाखवतात तिला दुभंग मूर्ती किंवा द्विभंग मूर्ती म्हणतात. कुठेच न वाकलेल्या मूर्तीला अभंग मूर्ती म्हणतात. तर अभंग हा शब्द ज्या वृत्तासाठी वापरला गेला संतांनी, पहिल्यांदा तर नामदेवांनी वापरला, नंतरच्या काळात मग ज्ञानेश्वरांनी म्हणा की अनेक वारकरी संतांनी तो वापरलेला शब्द आहे. पण मुळात तो विठोबाच्या मूर्तीचं वर्णन करणारा असा शब्द आहे. तर तो अर्थ न घेता अनेकांनी वेगळा अर्थ घेतला. जसं ज्योतिबांना वाटलं की आपण अभंग शब्द न वापरता अखंड वापरा, म्हणजे जो खंडित होत नाही. अभंग या शब्दाचा अर्थ तोच होतो जो खंडित होत नाही, न भंगणारा. तसा अखंड शब्द वापरला आणि त्यांनी सुरुवातीच्या काळात अभंग शब्द वापरला, नंतरच्या काळात अखंड शब्द वापरला. तो कोणकोणत्या काळात वापरला त्याची शहानिशा या ठिकाणी केली आहे. आणि जो अतिशय गाजलेला अखंड आहे गणपतीचा, तर त्याची चर्चा थोडक्यात केली आहे. मूळ लेख मी लिहिला होता, त्यात विस्तृत चर्चा केली होती, तो नंतर सापडला मला, पण हे पुस्तक आम्ही छापलं त्यानंतर सापडला. तर तो अखंड असा आहे: पशुशिरी सोंड पोर मानवाचे, सोंग गणोबाचे नोंद ग्रंथी, बैसे उंदरावरी ठेवून या बुड, फुंकितो शेंबुड सोंटे तुनी, अंत्यजाची दूर भटा लाडू देतो, नाकाने सोलितो कांदे गणू, चिखला तुडवणी बनविला मोर्या, केला ढंबू ढेऱ्या भाद्रपदी. आता एवढाच अखंड आहे जो लोकांना माहित आहे तो. मुळात या अखंडाचा बराच भाग आता दिसत नाही, म्हणजे काही शब्द दिसत नसल्यामुळे जे दिसतात तेच आता प्रकाशात आणलेले आहेत, पण जे दिसत नाही त्याचे आशय आपल्याला काढता येतो. असा आशय काढण्याचा प्रयत्न मी साधारणतः 20-22 वर्षापूर्वी केला होता. तर यामध्ये पशुच्या शिरावर, म्हणजे पशुचं शिर आणि मानवाचं धड, पोर मानवाचं, एका मानवाच्या पोरावर पशुचं शिर लावता येतं का, असा एक प्रश्न आहे. हा प्रश्न यातून विचारला गेलाय आणि हे गणोबाचं सोंग आहे म्हटलंय. या ठिकाणी एक खरा आशय आपल्याला सापडतो. सोंग नावाचा जो प्रकार आहे, कोकणामध्ये दशावतार खेळे किंवा अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. होळीच्या काळात काही होतात, गणपतीच्या काळात काही नृत्य होतात, तेव्हा काही सोंग घेतली जातात. त्यात गणोबाचं सोंग असतं, आपल्याला ते माहित असेल. आणि जेव्हा दशावतारी नाटक होतात किंवा खेळे होतात तेव्हा सुरुवातीला गणपतीला वंदन केलं जातं आणि गणपती चा मुखवटा धारण केलेला जो नर्तक असेल किंवा नट असेल तो नाचत नाचत येतो, नाचत नाचत जातो. गणपती आला नाचून गेला अशा प्रकारचं गाणं तेव्हा म्हटलं जातं. आता हे सोंग शब्द आपल्याला कळला की गणपतीच्या मूळ स्वरूपाचं जे रूप आहे ते आपल्याला कळतं. त्या सोंगाला मुखवटा असतो, म्हणजे त्या ठिकाणी काही हत्तीचा सोंड लावलेला कोणी माणूस येत नाही, त्या हत्तीचा सोंड असलेला माणूस येणे शक्य नाही. कारण हत्ती हा क्षितिज समांतर किंवा सगळेच प्राणी चार चार पायाचे जे आहेत चतुष्पाद, ते क्षितिज समांतर आहेत आणि माणूस हा सरळ आहे, म्हणजे तो काही क्षितिज समांतर नाही आहे. तर त्याची शरीर रचना वेगळी आणि पशूंची शरीर रचना वेगळी. आणि त्यातल्या त्यात आपण हत्तीच्या बालकाचाही विचार केला तर त्याचं जे तोंड आहे ते बालकाच्या, मानवी बालकाच्या धडावर लावलं जाऊ शकत नाही. हे शरीरशास्त्रीय वास्तव आहे. तर ह्या वास्तवाचा विचार या ठिकाणी केला आहे. असं होऊ शकत नाही असं ज्योतिबा म्हणतात. ते काही चुकीचं नाही. ज्योतिबांनी जो तर्क मांडला तो सगळ्यांच्या डोक्यात येतो. जे जे विचार करतात त्यांच्या डोक्यात हा येतो. जे श्रद्धेने गणपतीचं स्तवन करतात, वंदन करतात, त्यांच्या डोक्यात हा प्रश्न येत नाही, कारण ते त्याला दैवतच मानतात आणि अगदी सृष्टीच्या प्रारंभी सुद्धा गणपती होता इथपर्यंत त्यांची मजल जाते. तर पुढे संतापानी त्यांनी म्हटलं आहे की उंदरावर गणपती कसा काय बसू शकेल, म्हणजे आपण ही कल्पना तरी कशी करू शकतो. तर तीही तक्रार त्यांनी केली आहे की उंदीर किती लहान आणि माणूस किती मोठा, म्हणजे हे चुकीचं आहे. त्यांना पुराणातल्या कथा कशा चुकीच्या आहे हे ज्योतिबांना सांगायचं होतं खरं म्हटलं म्हणजे. पुढे त्यांनी सोंड हे हत्तीचं नाक असतं म्हणून तो त्या सोंडेतून शेंबूड फुंकतो, फुंकितो शेंबूड सोंडेतून. म्हणजे अशा तऱ्हेने मानवाचा जर धड असेल, त्याला जर हत्तीचं मुखवटा, हत्तीचं मुख लावलं तर त्याचं नाक म्हणजे सोंड आहे. म्हणजे असं सहजपणे हा प्रश्न ते विचारतात. पण सगळ्यात पुढे त्यांनी महत्वाची तक्रार केलेली आहे, अंत्यजासी दूर भटा लाडू देतो. म्हणजे या ठिकाणी ज्योतिबा म्हणतात अंत्यज म्हणजे जे शेवटले मानले गेले, अस्पृश्य आहे, त्यांना दूर लाटतो, दूर ढकलतो, म्हणजे जवळ करत नाही, आणि भटाला मात्र लाडू देतो, म्हणजे भेदभाव करतो. म्हणजे गणपती हा भेदभाव करणार आहे अशा प्रकारची तक्रार त्यांनी का केली? कारण त्या काळात जे गणपती उत्सव साजरे होत होते पेशवाईच्या वाड्यामधले, तर इतरांना प्रवेश नव्हता, ब्राह्मणांचं वर्चस्व होतं. ज्या पालख्या अजूनही निघतात, अनेक विश्रामबाग वाडा असो की इतरही पुण्यातले वाडे आहेत, त्या ठिकाणी ब्राह्मणांचा सहभाग असतो, इतरांचा सहभाग कुठे असतो? आजही ती स्थिती आहे, 2025 मध्ये ती स्थिती आहे. मग साधारणतः 1855 मधला हा लेख असेल किंवा हा खंड असेल किंवा 1885 मधला, काही लोकांनी म्हटलंय की 1885 मधला आहे असं हरी नरके वगैरे अभ्यासकांनी लिहून ठेवलं आहे. तर त्या काळात जी परिस्थिती होती ती परिस्थिती आजही फारशी बदलली नाही. फक्त आता गणपती उत्सवाचं स्वरूप बदललं आहे आणि तो लोकोत्सव झाला आहे. तो काही फक्त ब्राह्मणापुरता सीमित राहिला नाही. चिखला तुडवणी बनविला मोर्या, केला ढंबू ढेऱ्या भाद्रपदी. भाद्रपद महिन्यात अशा तऱ्हेने चिखलाला तुडवून गणपतीची मूर्ती बनवतात, त्याला ढेरपोट्या केलं जातं. त्यावर त्यांनी थोडा व्यंग केला, ढंबू ढेऱ्या म्हटलं. तर हा गणपती उत्सव कसा ब्राह्मणापुरता सीमित आहे असं त्यांना सांगायचं होतं आणि तो आशय स्पष्टपणे या अखंडात आला आहे. पण हा आशय लक्षात न घेता आजही हा अखंड सांगितला जातो. आता यात चुकीचं काय आहे हे मला सांगायचं. चुकीचं हे आहे की ज्योतिबा फुले गेल्यानंतर सावित्रीबाई फुले यांचा काव्य फुले नावाचा ग्रंथ प्रकाशित झाला. त्यामध्ये शिवमहिम्न हे जे स्तोत्र आहे त्याचं मराठी भाषांतर सावित्रीबाईंनी केलं आहे आणि या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शिवपार्वतीचं चित्र आहे.
शिवाला ती मानते, सावित्रीबाई मानतात, पार्वतीला मानतात, मग त्यांच्या मुलाला न मानण्यामागचं कारण काय, हा एक प्रश्न मी या ठिकाणी विचारला. गणपती त्या चित्रात नाही आहे, पण शिवपार्वती आहे ना. आणि नंतरच्या काळात जे जवळकरांनी जे छत्रपती मेळे सुरू केले, त्या छत्रपती मेळ्यामध्ये सुरुवातीला गण गायला जाते, त्या गणपतीचं वंदन केलं जात होतं, हे महत्वाचं आहे. म्हणजे ज्योतिबा फुले गेल्यानंतर 50-60 वर्षातच अशा तऱ्हेने गणपतीच्या पूजेला सुरुवात झाली, गणपतीचं वंदन करण्याची सुरुवात झाली होती. हे जे ऐतिहासिक वास्तव आहे ते आपण लक्षात घेत नाही. आता हे जे सुचलं तुकोबा, आपल्या ज्योतिबांना ते तुकोबांच्या कोणत्या अभंगामुळे सुचलं, तो अभंग या ठिकाणी मी उद्धृत केलाय. नव्हे जाखाई जोखाई माय राणी मेसाबाई, बळिया माझा पंढरी राव, जो या देवांचाही देव, रंडी चंडी शक्ती मद्यमांस भक्षिती, बहिरव खंडेराव, रोटी सुटीसाठी देव, गणोबा विक्राळ. या ठिकाणी तो अखंडाचा भाग आलाय. गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ, मुंजा महिषासुरे हे तो कोण लेखी पोरे, वेताळे फेताळे जळो त्यांचे तोंड काळे, तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. म्हणजे विठोबाच कसं महत्वाचं दैवत आहे, त्याला रखुमाईचा पती म्हटलंय आणि तो सगळ्या देवांचा देव आहे. म्हणजे त्याचं महत्व सांगताना तुकोबारायांनी इतर ज्या ज्या दैवतांना वाईट लेखलं त्यामध्ये जाखाई जोखाई, म्हणजे जाखाई जोखाई ह्या ज्या देवता आहेत, जखीण नावाची देवता आहे. कराड हे जे गाव आहे सातारा जिल्ह्यातलं, त्या जिल्ह्यामध्ये कराडपासून साधारणतः 5-6 किलोमीटरवर जखीणवाडी नावाचं गाव आहे. आणि हे जे गाव आहे आगाशिवाच्या लेण्याच्या पायथ्याशी आहे. आगाशिवाच्या लेण्या ह्या बौद्ध लेण्या आहेत, त्याच्या पायथ्याशी असलेल्या गावात मी मुद्दाम गेलो, तुम्हाला लेण्याही पाहायच्या होत्या आणि जखीणवाडी गावही पाहायचं होतं. तर तेव्हा तिची मूर्ती कशी असेल मला उत्सुकता होती, कारण गावाचं नावच जखीणवाडी आहे, म्हणजे जखीणला मांडणारा वर्ग, भक्त वर्ग त्या ठिकाणी असला पाहिजे. तर गावकरी लोकांनी मग मला ती मूर्ती दाखवली. ती मूर्ती आता मुख्य रस्त्यावर आहे गावाच्या, पण आधी ती ज्या जंगलात ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं. जंगलामध्ये तिची पूजा होत होती, पण पुढे जखिणीचं एक मंदिर स्थापन केलं. त्या मंदिरात एक दगड आहे, त्यावर जी मूर्ती कोरली होती ती दिसत नाही, नष्ट केली गेली असेल. आणि आता अशी परिस्थिती आहे की जखीणवाडीच्या लोकांची, ते असं म्हणतात की जखीणवाडी हे नाव आता आम्हाला बदलायचं आहे, कारण या नावामुळे आमच्या गावामध्ये कोणी मुली देत नाही, इथल्या मुलींशी लग्न करत नाही, ते गावाचंच नाव बदलवत आहे. जखीण या देवतेबद्दलचा असा गैरसमज किंवा अपप्रचार हा असा केला गेला, पण तिची पूजा होत होती, त्याचे अनेक पुरावे आहेत. जसं धुळे जिल्ह्यामध्ये, विशेषतः खानदेशामध्येच धुळे नंदुरबार या भागामध्ये वडदखीण नावाची एक देवता आहे, ती सुद्धा जखीणचंच रूप आहे, वडाच्या खालची जखीण असा त्याचा अर्थ होतो. आणि ती आता आपल्याकडे जसं उर्वरित महाराष्ट्रामध्ये लग्नानंतर वधू वर वधू हे मंदिरात जातात. आता जे जे मंदिर तुमचं कुलदैवत असेल, दैवत असेल, ग्रामदैवत असेल त्या ठिकाणी जातात आणि हनुमानाच्या तर मंदिरात जातातच जातात. तसं या धुळे नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यामध्ये वडदक्षिणीची पूजा केली जाते, जी अजूनही पूजनीय दक्षिण या रूपात आहे. आता मायराणी मेसाबाई, मेसाबाई मेस्टोमाय नावाची एक मातृदेवता जी आहे गावाच्या शिवेवर असते. बऱ्याच ठिकाणी तिला शीतला माता म्हणतात, काही ठिकाणी मणिमाय सुद्धा म्हणतात. म्हणजे सर्वसाधारण बहुजन समाजातले लोक ते आहेत, अजून तिची पूजा करतात. त्याबद्दल मग सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते काही बोलणार आहे की नाही? आता या ठिकाणी नवे जाखाई जोखाई माय राणी मेसाबाई बळिया माझा पंढरी राव जोया देवांचाही देव. म्हणजे पंढरपूरच्या विठोबाचं महत्व सांगण्याकरता जाखाई जोखाई मायराणी आणि मेसाबाई याही मातृदेवतांच्या विरोधात तुकोबाराय लिहितात. पुढे त्यांनी तेव्हा जो शाक्त संप्रदाय होता त्याचं विकृत रूप आलं होतं. आजही बऱ्याच ठिकाणी शाक्त संप्रदायामध्ये जो तंत्र संप्रदाय तो विकृत रूपातच आहे, पण त्याचा निषेध करणं स्वाभाविक आहे. तोच त्या काळात कसं असेल, शिवकालीन वातावरण जे होतं त्या काळातल्या धर्मकल्पना कशा होत्या, त्या धर्मकल्पनांचा निषेध तुकोबारायांनी केलाय. रंडी चंडी शक्ती मद्यमांस भक्षिती. वारकरी संप्रदाय हा शाकाहारी संप्रदाय, मद्यमांसाचा विरोध निषेध करणार आहे, म्हणून त्यांनी हे मद्यमांस भक्षण करणारे लोक आणि तशा प्रकारचा नैवेद्य आपल्या दैवताला देणारे लोक त्यांचा निषेध करण्याकरता रंडी चंडी शक्ती मद्यमांस भक्षिती असं लिहिलंय. पुढे बहिरव खंडेराव हे फार महत्वाचं आहे. बहिरव म्हणजे भैरव, भैरव भैरी भैरोबा भैरवनाथ काळ भैरवनाथ या नावाने अनेक मंदिरं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा पूर्ण भारतात आहेत आणि त्याच्या मोठमोठ्या मूर्ती आहेत. काही ठिकाणी तर यात्रा भरते. अगदी आगडगाव नावाचं जे गाव आहे अहमदनगर जिल्ह्यात, अहिल्या नगर त्याला म्हणतो, तिथून 20 किलोमीटर अंतरावर आगडगाव नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी काळभैरवनाथाची यात्रा भरते आणि त्या यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी भूताची यात्रा भरते. त्याबद्दल पुढच्या भागात आपण माहिती पाहू, कारण पुढच्या रविवारी ती यात्रा आहे, तर लवकरच पाहणं आवश्यक आहे. तर अशा तऱ्हेने भैरव हे आपलं एक ग्रामदैवत आहे, त्याचाही निषेध तुकोबारायांनी केलाय. खंडेरावाचा निषेध केलाय. खंडोबा तर ज्याला ज्योतिबा फुलांनी कुलस्वामी म्हटलं, यातली बहुतेक दैवत कुलस्वामी म्हणून प्रसिद्ध आहे आणि लग्नाच्या वेळेस त्यांची पूजा केली जाते, देवक म्हणून त्यांची बरेचदा पूजा केली जाते, अजूनही ती पूजनीय आहेत. मग याबद्दल पुरोगामी लोक काय बोलणार आहेत? रोटी सुटीसाठी देव, रोट असतो, जसं कानबाईचा रोट असतो तसं या दैवतांचाही रोट असतो आणि त्यासाठी ह्या देवांची पूजा लोक करतात अशी तक्रार तुकोबारायांनी केली आहे. आणि पुढे गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ, लाडू आणि मोदक खात राहतो फक्त, हा संताप त्यांनी व्यक्त केला. आणखी पुढची ओळ फार महत्वाची, मुंजा महिषासुरे.
महिषासूर हा शब्द स्पष्ट या ठिकाणी आलाय. तो म्हसोबा जे ग्रामदैवत आहे, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात अनेक ठिकाणी हे ग्रामदैवत आहे. तर याची पूजा अजूनही होते, त्याची मंदिर आहेत, ती गावाच्या शिवेवर आहेत, चौरस्त्यावर आहेत किंवा काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मग त्याबद्दल आता आपण काय बोलणार? म्हणजे आपण एका गणपतीला टार्गेट केलाय, पण जी ग्रामदैवत आहे त्यांचा निषेध तुकोबारायांनी केलाय. मुंजा नावाचं एक दैवत आपल्याकडे नाही आहे, पण कोकणात आहे अजूनही. भूताचा एक प्रकार त्याला मानतात, पण त्याची पूजा सुद्धा केली जाते. त्याचाही निषेध तुकोबारायांनी केलाय. मग याचं काय स्थान आहे असं हा प्रश्न विचारतात. म्हणजे त्या काळात तुकाराम महाराज म्हणजे एक मोठे सुधारकच असले पाहिजे, अतिरेकी सुधारक असले म्हटले पाहिजे किंवा क्रांतिकारक सुद्धा त्यांना म्हणता येईल. पुढे आणखी त्यांनी म्हटलं, वेताळे फेताळे जळो त्याचे तोंड काळे, म्हणजे संतापाने म्हटलं. वेताळाची पूजा सुद्धा काही गावात केली जाते, कोकणात केली जाते. वेताळाची स्वतंत्र मंदिर आहे. गोव्यात तर फार मोठ्या प्रमाणात वेताळाचे मंदिर आणि मूर्त्या आहेत. मंदिर जरी नसली तर उघड्यावर वेताळाच्या मूर्ती आहेत. गोव्याला मी बरेचदा गेलो, कोकणातही गेलो, तर तिथल्या ज्या गोव्याच्या म्युझियममध्ये फार मोठमोठ्या मूर्ती वेताळाच्या ठेवल्या आहेत. तर हे एक दैवतच आहे, ग्रामदैवत आहे. तर त्याचाही निषेध तुकोबारायांनी केलाय. हे का केलं? पुढे ते म्हणतात, तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. फक्त तुकाराम रखुमाईचा पती म्हणजे विठोबा, त्याचीच पूजा करा, अन्य दैवतांना बाजूला सारा. अशा तऱ्हेने एक जाहिरातीसाठी तयार केलेले एक गाणं आहे. म्हणजे पंढरपूरच्या विठोबाला प्रोजेक्ट करण्याकरता एखाद्या कवीला सांगितलं की तू महत्व सांग, तर सांगताना इतर दैवत कशी हीन प्रकारची आहे, नीच आहेत, तर असं एखादा कवी जेव्हा काव्य करतो तशा प्रकारचं हे काव्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कोणत्याही संप्रदायाचे प्रचारक अशा तऱ्हेने अतिरेकी प्रचार करीत असतात. त्यातून निष्पन्न एकच होतं की त्यांचं दैवत मोठं आहे, याचा अर्थ दुसरी दैवत ही नाही असा होत नाही. कारण पुढे असाच अर्थ लोकांनी घेतला आणि मग तुकोबाचा प्रभाव ज्योतिबावर असल्यामुळे ज्योतिबाने ती री ओढली, पण री ओढताना म्हसोबाचा निषेध केला नाही. गुलामगिरी या ग्रंथामध्ये म्हसोबा या दैवताला महासुभा म्हटलाय, म्हणजे एक तो राज्यकर्ता म्हटलाय. खंडोबाला एका खंडाचा अधिपती म्हटलाय. ज्या खंडोबाचा निषेध तुकोबारायांनी केला त्याचा निषेध ज्योतिबांनी केलेला नाही. उलट सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ 1890 व त्यांच्या मृत्यूशय्येवर असताना त्यांनी डाव्या हाताने रचला. उजवा हात विकलांग झाला होता, त्यांना पक्षाघात झाला होता, डाव्या हाताने तो ग्रंथ रचला. त्या ग्रंथामध्ये खंडोबाला त्यांनी कुलस्वामी म्हटलाय. म्हणजे विवाहप्रसंगी किंवा इतरही ठिकाणी, इतरही मंगल प्रसंगी आपण कुलस्वामीची पूजा केली पाहिजे असं ज्योतिबा म्हणतात. म्हणजे ज्योतिबा स्वतःच न कळतपणे तुकोबाच्या विरोधात गेलेले आहेत. म्हणजे तुकोबाच्या नंतर 300 वर्षानंतर जन्मलेले ज्योतिबा फक्त गणपतीच्या बाबतीत तुकोबांची बाजू घेतात, कारण गणपती हा ब्राह्मणांचा आहे, पेशव्यांचा आहे, असा समज जो त्या काळात झाला होता त्या समजाचाच प्रभाव या अखंडावर आहे. आज मात्र ती परिस्थिती नाहीये. म्हणजे ज्योतिबा पुढे म्हणतात, बळीस्थानी आले शूर भैरोबा, म्हणजे आमुच्या देशीचे अतुल स्वामी वीर, आमच्या देशाचे वीर लोक होऊन गेले.
होते रणधीर स्मरू त्यास, हा जो अखंड आहे त्यात बळीस्थानी आले शूर भैरोबा. भैरोबाचंही मोठेपण त्यांनी सांगितलं. खंडोबा ज्योतिबा महासुभा, खंडोबा आणि ज्योतिबा दोघांनाही त्यांनी महासुभा म्हटलं आणि म्हसोबाला तर महासुभा म्हटलंच आहे. अशा तऱ्हेने या ग्रामदैवतांचं, कुलदैवतांचं महत्व ज्योतिबांनी जोखलं होतं. आज मात्र आपण गणपतीचं हे स्वरूप समजून घेत नाही, गणपती उत्सवाचं बदललेलं स्वरूप सुद्धा समजून घेत नाही. म्हणून हा निबंध मी तेव्हा लिहिला. याच पुस्तकामध्ये पेशव्यांचा गणपती नावाचा लेख आहे. तो गणसंस्थेशी निगडीत कसा आहे, पेशव्यांनी त्याला कुलदैवत का मानलं, किंवा गणयाग नावाचे जे काही विधी होत होते याची कारणं कोणती, त्याची चर्चा केली आहे. पेशवाईतला गणेशोत्सव कसा होता, त्याचं स्वरूप कसं होतं, त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि जो संताप व्यक्त केलेला आहे ज्योतिबांनी तो सार्थ होता असं यातून दिसतं. आणि तांडव गणपती नावाचा एक प्रकार आहे, त्याचे काय परिणाम झाले. आणि गणपतीची भानामती नावाचा एक लेख या ठिकाणी आहे. खरं म्हटलं म्हणजे या प्रत्येक लेखावर स्वतंत्रच भाग घ्यायला पाहिजे. केव्हा तरी आपण गणपतीवर चर्चा करू, तेव्हा या पुस्तकातल्या काही भागावर चर्चा करू. आता या ठिकाणी फक्त महात्मा फुले यांचा गणपती एवढाच आपला आशय होता, म्हणून आपण तेवढ्याच भागावर चर्चा केली. पुढच्या भागात आपण पेशव्यांचा गणपती कसा होता, की पेशव्यांनी गणपती का स्वीकारला, त्या मागची कारणं कोणती, त्याची चर्चा करू. आणि नंतर मग आपण गणपतीच्या बदनामीची मोहीम आपल्या भारतामध्ये 2000 वर्षापूर्वी कशी चालली आणि त्याचे परिणाम कसे झाले, गणपतीच्या एकंदर स्वरूपात कसे बदल झाले, त्यांची उपासना कशी बदलली, सगळ्या गोष्टीवर चर्चा आपण करू. पण मला असं वाटते ही चर्चा आपण गणपती उत्सवाच्या काळात करू, म्हणजे लोकांना आणखी त्याचं महत्त्व कळेल. आता एवढं पुरेसं आहे असं मला वाटतं, म्हणून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.